नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Ishwarpur हे पूर्वाश्रमीचं उरुण इस्लामपूर. हिंदू मुस्लिम ऐक्य, सांस्कृतिक एकोपा आणि सामाजिक बांधिलकीसाठी ओळखले जाणारे शहर. या शहरात सामाजिक संघटना नेहमीच एकत्र येऊन समाज प्रबोधनाचे नवे नवे प्रयोग करत असतात. याच परंपरेत या वर्षीही बळीराजा महोत्सव समिती आणि सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीने बळीराजा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे या घोषणांनी संपूर्ण ईश्वरपूर दुमदुमून गेलं. कृषीप्रधान संस्कृतीचा संवर्धक, शेतकऱ्यांचा अधिपती महान चक्रवर्ती सम्राट बळीराजा यांच्या जिवंत देखाव्यांची भव्य मिरवणूक शहरातून काढण्यात आली. शेती संस्कृती आणि महिला सत्ताकतेचा वारसा दाखवणाऱ्या सजवलेल्या बैलगाड्या, ट्रॅक्टरवरील सजीव देखावे यामुळे मिरवणूक अत्यंत आकर्षक ठरली. या मिरवणुकीची सुरुवात सिद्धनाथ मंदिरापासून झाली आणि शहरातील सिद्धनाथ मंदिर गल्ली, उदय चौक, तानाजी चौक, शिवाजी चौक, महावीर चौक, महात्मा गांधी चौक, यल्लमा चौक अशा मुख्य मार्गावरून ती पार पडली. नागरिकही पारंपरिक वेशभूषेत आणि शेतकरी रूपात सामील झाले होते. भाऊबीजेचा ओवाळणीचा भावनिक प्रसंग आणि इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे यासारखे जिवंत देखावे लोकांना भावले. भाऊबीजेचा देखावा शिवम पाटील व कुमारी माही पाटील यांनी सादर केला, तर बळीराजाची भूमिका जमीर नदाफ यांनी प्रभावीपणे साकारली. कार्यक्रमात धनाजी गुरव, BG Patil, advocate Kranti Patil यांनी मनोगते व्यक्त केली. तसेच सागर पाटील, मनोज पाटील, डॉक्टर यशोधन पाटील, अमोल कळसकर, महादेव पाटील, गणेश पाटील, जितेंद्र पाटील, प्राध्यापक रणजित चव्हाण, प्राध्यापक राम घुले, शाकीर तांबोळी, दीपक कोठावळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मिरवणुकीचे आणि कार्यक्रमाचे आयोजन सिद्धनाथ प्रतिष्ठान, विद्रोही सांस्कृतिक चळवळ, बळीराजा शेतकरी संघटना, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, नातं रक्ताचं परिवार, बिरसा आर्मी, दलित महासंघ, महाराष्ट्र संघर्ष समिती, ग्राहक पंचायत, संविधान सन्मान समिती, शिवशंभू प्रतिष्ठान, प्रहार शिक्षक संघटना, अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि इतर अनेक सामाजिक संघटनांनी एकत्रितपणे केलं. शहरातील प्रमुख मार्गावरून फिरत छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मिरवणुकीचा समारोप झाला. उत्साह, एकोपा आणि शेतकऱ्यांच्या सन्मानाने ओथंबलेला हा बळीराजा महोत्सव ईश्वरपूरकरांच्या मनात दीर्घकाळ लक्षात राहील यात शंका नाही. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.